मी अजित भाऊ शिंदे, राहणार ओवळे. तर मी ओवळे गावातील एक युवक आहे. मी दिव्यांग आहे, परंतु केंद्र सरकार व राज्य सरकारने दिव्यांगांसाठी देखील विविध योजना राबविलेल्या आहेत आणि मला देखील केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून अपंग सहाय्य निधीसाठी पहिले 1000 रुपये मिळत होते, आता 1500 रुपये पेन्शन मिळत आहे. ज्यावेळी एक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पहिले 1000 रुपये पेन्शन भेटत होती, परंतु ह्या पेन्शनमध्ये 500 रुपयाची वाढ केलेली आहे. आणि तसेच केंद्र शासन व राज्य शासनाच्या दिव्यांग बांधवांसाठी अनेक योजना आहेत, त्या योजना सरकार राबवत आहे, त्याचा सर्वांनी लाभ घेतला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मावळची 2024ची लोकसभा निवडणूक 13 मे 2024 रोजी आपल्या मावळ लोकसभेमध्ये मतदान होत आहे. तर माझं सर्व तालुक्यातील जनतेला आव्हान आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी मावळ लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे यांना प्रचंड बहुमताने सर्वांनी विजयी करा. तर आप्पांनी 10 वर्षामध्ये विविध विकास कामे केलेली आहेत आणि आज तुम्ही पाहत असाल की पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना पंतप्रधान करण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, त्याचप्रमाणे मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे असतील, त्याचप्रमाणे शिवसेनेचे मुख्यमंत्री पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे सर्व विकासाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्राचा आणि देशाचा विकास करण्यासाठी मोदी साहेबांची साथ देत आहे. तसंच जनतेने देखील विकासासाठी मोदी साहेबांची साथ द्यावी आणि धनुष्यबाणाला मत म्हणजेच मोदीजींना मत जाणार आहे. आपण ह्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फक्त खासदार निवडणार नाही आहे, तर देशाचा पंतप्रधान निवडून देणार आहे. त्यामुळे जर आपल्याला मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं आहे, त्यामुळे आपण सर्वांनी मावळ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी त्यांना विजयी करावं. दुसरी गोष्ट, माझ्या ओवळे गावामध्ये देखील श्रीरंग आप्पा यांनी कोट्यवधीचा निधी रस्त्यांसाठी दिलेला आहे. त्याचप्रमाणे विरोधक टीका करत असतात की त्यांच्या कामामध्ये की तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न सोडवता आलेला नाही आहे महायुती सरकारला, परंतु केंद्र सरकार व राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमानातून 2019 साली जलजीवन मिशन योजना सुरू केलेली आहे आणि ह्या योजनेच्या माध्यमातून 2024पर्यंत राज्यातील, देशातील प्रत्येक घराघरापर्यंत हर घर जल नळ हर घर जल आणि हर घर नल JJM Jal Jeevan mission योजनेच्या माध्यमातून पाणी पोचवण्याचं काम करणार आहेत. तर आमच्या मावळ तालुक्यातील चांदखेड गणातील देखील आडले, दिवड, ओवळे ह्या गावामध्ये देखील व भविष्यात पाणी येणार आहे जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून आणि ती योजना सध्या चालू आहे, काम चालू आहे आणि भविष्यात पाण्याचा प्रश्न देखील महायुती सरकार सोडवणार आहे. तर आज आपण पाहतोय, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे. अटल बिहारी वाजपेयी, देशाचे माजी पंतप्रधान, प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयीजी साहेब म्हणाले होते की सरकारें आएगी जाएगी, पार्टियां बनेगी बिगड़ेगी, मगर ये देश रहना चाहिए. आणि जर हा आपला भारत देश जर चांगला विकासाच्या मुद्द्यावर पुढे न्यायचा असेल तर देशाचा पंतप्रधान हे नरेंद्र मोदी साहेबच राहिले पाहिजेत. आज नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाचं नाव संपूर्ण विश्वामध्ये मान सन्मान देशाचा वाढवलेला आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब राहिले तर आपल्या देशाचा आणि राज्याचा विकास देखील होणार आहे. तर मी पुन्हा एकदा मावळ तालुक्यातील सर्व जनतेला विनंती करतो की महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील आपण सर्वांनी 13 मे 2024 रोजी बटन दाबावे आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे. आप्पा खासदार झाले तर आपले देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी साहेब होणार आहे. आपण धनुष्यबाणाला केलेले मतदान हे मोदीजींना जाणार आहे. त्यामुळं सर्वांनी येत्या 13 मे 2024 रोजी श्रीरंग आप्पा बारणे यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावे असं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.